अरबपतींना लोन देणारा हा खरबपती आहे.
हा बघा तो, मी हाच बोलत होता, हा माणूस आमच्यातला मोठा माणूस, सगळ्यात मोठा माणूस तो इथे.
सगळ्यात भारी पृथ्वीवरचा धबधबा.
नमस्कार मित्र, आम्ही एका मित्राकडे चाललोय, आमच्या खासच आहे तसा तो, आमिर आहे. आमिर आहे आणि बोललाय या तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी माझे ठिकाण दाखवतो आमच्या इथलं. तर ते आम्ही बघायला जाणार आहोत आता, बघूया काय चालू.
हो पत्या, भावाकडे पैसा आहे सगळे, जाम पैसा आहे इथं.
हा हा पैसा आहे बघ, आठशे बघ, आठशे वाल लावला नाही.
आरशे लावले मी, किती आरशे लावले दाखव.
ते ते दाखवते, ते दाखवते झूम करून.
ते रेसिंग वाले लावतात ना, ते लावलं नाही आरशे.
नाही
म्हणजे एअर
वाला आरसा आहे
उडतो, हा उडतो.
गाडी फक्त पळत उडत जाते, उडत.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
कसं वाटतंय मग प्रथमेश?
बाय तुझ्याकडे पैसा आहे म्हणजे आपण काय बोलणार, काय बरोबर ना?
आपण आमिर माणसाकडे जातो.
आपण काय बोलणार यार? तू काय किती आले ते?
अरे माझ्यापेक्षा
मला वाटतं 3500चे असतील,
हे 5000चे आहेत.
3-4 हजार.
5000चे आहेत काय?
हा, कुठल्या कंपनीचे आहे?
हे prathmesh bhalekar नाव आहे याचं, त्यानं पाठवलं नाही मला गिफ्ट. कोण आहे माहितीये ना, त्याचा आहे. आता अरे आपण माझ्यापेक्षा काय, आपल्यापेक्षा 10 पटीने श्रीमंत माणसाकडे चाललोय आता.
हो, खरबपती, अरबपतीना लोन देणारा.
तो खरबपती नाही, बिलियन्स कडे चाललोय, बिलियन्स वाल्यांकडे.
काय रे, अरबपतीना लोन, अरबपतीना
बघूया ना, आपल्याला बोललाय ना या म्हणून, तो आता बघायला जायला नको त्याच्याकडे काय आहे, बघूया काय दाखवतोय आपल्याला. बोलतो या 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 माझ्याकडे या, मैफिल घेऊन या सगळ्यांची. पण हा आम्ही तिघच चाललोय.
किती वेळा बोलवलं आपल्याला? मला वाटतं 5 वेळा बोलवलं.
5 वेळा काय, भरपूर वेळा बोलायला आणि बोलतो या या. आता जाऊया, बघूया काय बोलतोय आता, काय चांगलं दाखवतोय की नाही.
म्हणजे हो, म्हणजे खरबपतींना लोन देणारा, आपल्या अरबपतींना लोन देणारा हा खरबपती आहे.
काय तेवढेच पैसे आले तर मी पार्टी बिर्टी केली तर गेली रे आजच्या दिवसाची. आजच्या काय दिवसाची सोय केला तर केला ना आपली.
सोय कसली सोय पाहिजे तुला? ए, याला कसली सोय हवी बघा.
नाही ना, हॉटेलमध्ये जेवायची सोय आहे, जेवायची सोय.
जेवायची जेवायची.
हा सगळा रस्ता त्यानंच केलेला आहे. हा रस्ता जो दिसतोय तो सगळा त्यानंच केला, एवढा छान केला नाही ना, एक नंबर रस्ता.
या रस्त्यावरचं एकूण एक दगड त्याच्या नावावर आहे.
हो, एक खड्डा भेटणार नाही कुठे तुम्हाला, एवढा स्मूथली इथं मटेरियल टाकला नाही त्यानं सगळा.
एवढा पैसा आहे त्याच्याकडे. इथलाच घर ना, तिकडं नाही. हा इथंच आहे ना.
हे बघा त्याच्या इलाक्यात आलेलो आहे आम्ही.
हा बघा, म्हणजे रॉयल एंट्री जी असते ना घराची, डायरेक्ट ती रॉयल एंट्री.
रॉयल एंट्री बघा, आमचं स्वागत सगळे सागवान करतायत, नुसते सागवान.
कुठं बोल आला नाही, बॅगला दिसत नाही रे भाव, आला नाही अजून.
भावाचा ट्रॅक्टर आहे छोटासा.
ट्रॅक्टर
आता बघ आलोय, आता बघूया भाव काय म्हणतोय. आणि हे बघा मर्सडीत लागले भावाची, पण सुझुकी नाव आहे तिचं.
सगळ्या गाड्या आहेत, सगळ्या भावाचा आहे. इकडचं सगळा सगळा भावाचा सगळा.
हा सगळा त्याचा इलाका आहे, जिथं जिथं तुमची नजर जाईल ते सगळा इलाका त्याचा.
आता जातोय डॅम वर, डॅम दाखवतोय तिथला, त्याच्या इथला, त्यातल्या लोकेशनचा. आपण डॅम बघूया, तुम्हाला पण दाखवूया. बघा कसा डॅम आहे. ओके, जाताना तुम्हाला दाखवतो.
समोसे पण घेतलेले आहेत खायला. टाइमपास क्वालिटी तर प्रमोशन नाही करायचंय आपल्याला, फक्त नाव बोलते. जेव्हा स्वतःहून बोलवते तेव्हा प्रमोशन करायचं. <laughs> इतना बडा हो गया तू, इतना.
अरे खोपड कालुस्ते विसर्जन पॉईंट हा गणपतीचा.
आज बघा तो आमचा जिवलग मित्र मोठा माणूस
तिकडे खोपडकरांचा आहे, इकडे कालुस्तेकर.
हे चिपळूणचा अंबानी ना?
चिपळूणचा अंबानी हा आमचा.
ओके, मुंबईचा अंबानी मुंबईकडे आहे, आमचा चिपळूणचा अंबानी चिपळूणकडे आहे.
येड्या भादडकर की नाही सांगतोय ना काहीतरी. आणि खास मित्र आमचा हा, आम्ही त्याच्याकडे आलोय आता.
हे मला वाटतं अशीच ही टाइमपास साठी गाडी घेतला नाही
ते बाथरूम बिथरूमला जायला आहे.
हा बाथरूम.
बाथरूमला वगैरे
हे काय डॅमचंच पाणी येणार रे खाली ते, हे डॅमचंच पाणी खाली येते इथे. इथे विहीर वगैरे आहे.
हे त्याच आहे सगळं, त्याच आहे सगळं, त्याच आहे.
हो, हे सर्व त्याचंच आहे बघा. काय पैसा भरपूर आहे भावा.
म्हणजे अर्धी मालकी त्याच आहे, अर्धी मालकी असतात.
शेती पण लावणार वाटतं भावान. भावाला तुम्ही फंक्शनला बघितलं ना तर गळ्यात जागा नाही दिसणार, जागा. आणि हातात पण, आणि हातात पण जागा दिसणार नाही भावाच्या.
हा बघा तो, मी हाच बोलत होता, हा माणूस आमच्यातला मोठा माणूस, सगळ्यात मोठा माणूस, पैशानं पण आणि मनानं पण भाव मोठा आहे.
श्रीमंत, चिपळूणचा श्रीमंत. हा, मनाने पण आणि मनाने पण आणि पैशाने पण मोठा आहे भाव, श्रीमंत मनाने पण.
मनानं पण आणि पैशानं मोठा माणूस आमचा.
आणि
आयुष्यात आम्ही ह्याच्या जीवावर लय उड्या मारतो.
नाही खरं आहे. आणि आम्हाला मला वाटतं स्पॉन्सरशिप तोच करतोय, म्हणजे पाठवून करेल कधीतरी भविष्य काळात.
खरं आहे का नाही? जरा फाउंडिंगला पैसा
हे बघा, हे डॅम पासून रस्ता झाला, वा ऑफ रोडिंग.
या जंगलात रस्त्यात नेतोय आम्हाला आता. हळूहळू हळू आम्ही पुढे जात आहोत.
तसे आमच्याकडे दोनच अंबानी आहेत.
एक प्रथमेश, एक प्रथमेश आणि एक अजय.
हा बोलतोय तो, हे तुझं नाव घेतोय
बाकी कोण इथं अमीर नाही.
एवढ्या, तुझं नाव घेतोय मी.
एवढ्या
झालं आता काय, आता येते आता एक जीबी बीप बीप करा तिथे.
शिव्या द्यायचं नाही.
हा
आपल्या तिथं संस्कारी माणूस आलेला आहे, त्याच्या समोर तर देऊ नको, जेलमध्ये टाकायला नाही तर.
हो वा वा.
हा बघा इथं स्वतःचा रस्ता आहे हा, त्याचा पर्सनल रस्ता आहे हा. इथं त्यांनी खडी टाकला नाही, स्वतः पर्सनल रस्त्यावर जायचं. हा इथं कोण येत नाही, इथं कोण, ह्याचीच जागा आहे. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत त्याची जागा आहे. खोटं वाटत असलं तर तुम्हाला दाखवतो मी आता, बघा फक्त तुम्ही.
खरी सच्चाई मी नंतर तुम्हाला सांगतो.
अजय आयरे, हे नावत मानाची बघ ना, अजय आयरे नाव बघ काय आयरे.
अरे राव लागतो आधी येड्या.
हा सॉरी, राव लागतो. ओके,
मग येड्या कोणता राव आहे हा आमचा.
हा पाडणार नाही रे मला,
हे पाडणार
शंका येते थोडी जरा.
पडलं तर काय, हे ऐकी दोघं आम्ही नाही ते आतमध्ये सोन्याचं प्लेट लावतील दोघं पण. आपलं काय चुकलं बिटलं तर
हो ते पण आहे, दोघं पण अमीर आहेत, nikhil terkar आणि अजय आयरे. आम्ही गपचूप सांगतोय तुम्हाला, दोन्ही अमीर आहेत. आणि तो निखिल खोटा बोलतोय जरा लपवायला.
दोघं येतात पाठवून, दोघं अमीर कसे वाटतात बघा ना भाई. पैसा
गाडी ग्रीपच पकडत नाही ते टायर.
कसं पकडणार, खडी आहे भाई. डॅम्पर कोणतरी आलंय ऑलरेडी. ऑलरेडी काय चढव.
थांबतच नाही गाडी. हे आता ना थांबले, तिकडनं रस्ता आहे काय?
कोणतरी गटारी करायला आलेला आहे.
हो तेच म्हणतोय, दिसतंय मला कोणतरी.
चला आपण त्यांची गटारी करूया.
काय हा दाखवतोय.
कुठून जायचंय भाऊ? दाखवत नाही तो पुढं का तुम्ही जाताय? थांबा जरा, मोठ्या माणसांना पुढे जाऊ दे.
मग बघितलं बघितलं
बरोबर बरोबर, बघा बघा सच्चाई आली, भावाची सच्चाई आली बाहेर. मोठ्या माणसांना पुढे जाऊ दे. हे इथंच अंबानी हे म्हणजे ह्या अमीर आहे ते समजतोय. हे कोणतरी गटर करायला भाई.
आमच्या इथं पण भरपूर गटार आहे मोठी.
नाही आपण कसं अजयच्या इलाक्यात आलो म्हणजे आपल्याला काय टेन्शन नाही.
जरा निखिल कॅमेरा तू पकड,
त्यानं पकडलं तर वाईट आहे.
का कॅमेरा काय मला काय पकडतो
जरा पकड आणि जरा आमच्या दोघांकडे फोकस कर.
का रे? मी काळा आणि तू गोरा असं दाखवतोस?
गरिबी आणि सावकारी हे तुम्ही बघा, पायच बघा,
हा आम्ही गरीब आहोत, मी गरीब आहे.
ह्याच्या
पायच बघा. आम्ही दोघं पण गरीब आहोत इथे. सावकार खरं तू आहेस निखिल.
हा मग
माझा
हे बघ,
बस बस निखिलला काय माझा आहे.
मी दारिद्र्य रेषाखाली येतो काय मग? चप्पल माझी.
दारिद्र्य ही पप्पांची घालून आलोय, माझी फाटले म्हणून.
चल चल भावा, चल चल चल.
माग आहे माग आहे माग आहे
नाही नाही, चुकीच आहे,
आम्ही दोघं गरीब.
माग आहे.
हा
चुकीच आहे, चुकीच आहे. अरे तो मयूर आम्हाला बोलतो शाहू गाडी नाही आणि त्याच्यात पेट्रोल नाही आहे. मग तो बोलत होता प्रथमेश पेट्रोल टाकतोस काय, एवढी गाडी जावा घेऊन त्याचा उपयोग काय?
3.5 लाखाची गाडी घेऊन तू पेट्रोल नाही टाकत त्याच्यात.
बोल ना तू काय, त्याचं नाव घ्या तुम्ही,
हा ना, बोल ना तू.
एक नंबरचा भीक मागतो.
घोडा लावला नाही त्यांना आपल्याला. ए नाव घे, त्याचं नाव घे.
5 लाखाची गाडी घेऊन रडला मयूर.
पेट्रोल मध्ये गाडी एकदम कमी पेट्रोल घेऊन फिरतो, पेट्रोल गाडी.
गाडी पेट्रोल मध्ये गाडी.
अरे चुकून झालं रे ते.
काय मी टाइम मध्ये आहे ना आपली
अरे आता हे तू पण कट कर नको करू.
ना मी नाही कट करत, हे चालू दे, असू दे.
कट व्हिडिओ
अरे एडिटिंग करणार हवं इकडं आहे.
एडिट मी करतो ना, मला माहिती आहे काय ठेवायचं ते.
हा बा हा नाही करत
मला माहिती आहे काय ठेवायचं काय नाही.
परत बोलतो
आम्ही बीप बीप गटर
पण तो एडिटिंग मध्ये ते शिवी दिले ते बीप करा आणि परत शिवी दिला ती सांगताना.
कोण हा ना तो पांढऱ्या नाही, टी शर्ट पांढरा आहे, वरनं चमकत नाही.
मी शिवी घालत माझ्यासारखा संस्कारी पोरगा कुठेच भेटणार नाही.
हा करा पांढरा आहे बघा
जरा कॅमेरा बंद करायला काय पर्सनल गोष्टी डिस्कस करायचं मला.
ना. हो का, असू दे, चालतंय आता सगळं आयुष्यात चालतंय पर्सनल इकडे पण.
कसलं प्रश्न म्हणजे एवढा पण प्रश्न नको जाऊ ना, काय रे इज्जत जाईल.
आहे तेवढी.
घरात बाहेर काढतील काय असेल ते सांगितलं.
चार शिव्या दिला ना.
या हा लय शिव्या देतो रे, म्हणून नको वाटतंय.
तेव्हा आम्हाला कॉन्फिडन्स आहे.
चला तुम्हाला दाखवतो मी या पृथ्वीवरचा सगळ्यात भारी धबधबा.
हो, या कुठला दाखव आम्हाला पण अजय, आम्हाला पण बघायची इच्छा भरपूर आहे.
नाही नाही, तुम्ही बघाच हा धबधबा, तुम्हाला सारख्यांदा येऊच वाटेल इथे
हे चला
ओ my God, कितना मोठा है ये धबधबा.
धबधबा बघायला.
धबधबा.
होतं.
आपण चौघ जण जाऊ, जास्त कोण नाही.
डबल मिनिंग करू.
अरे केवढं जास्त पाणी आहे रे.
फार लांबून आलेले व्यक्ती आहेत तिथे.
हा, ते हे दाखव.
prathmesh bhalekar संगमेश्वरवरून आलाय, हा घाटावरून आलाय, हा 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 घाटावरून आलाय
घाटा हा आलोय मी घाटावर.
तू स्विच पण करू शकतो, डायरेक्ट कॅमेरा स्विच होतो.
आणि हा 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 लोट्यातनं आलाय.
मी लोट्यात ना आलोय.
हा कंपन्यातला इश्यू आहे मोठा, तो तिथे.
सगळ्यात भारी पृथ्वीवरचा धबधबा.
तू खाली नको करू. हा बघा,
अजय इथं पोहलायस कधी?
लहानपणापासून मी इथेच पोहतोय.
मग उडी मारचल. prathmesh bhalekar तुला वाचू शकतो, एवढा भारी स्विमिंग करतो ना. हो ना प्रथमेश? स्वच्छ पाणी असेल तेव्हा परत ये.
हा रस्ता आता आम्ही केलाय. आम्ही म्हणजे गावाने मिळून,
बघितलं म्हणजे ह्यांनी रस्ता केलाय तो. ते आम्ही जे मागाशी बोललो होतो ना ते खरं आहे,
ते खरं होतं, मी बोललो होतो मागाशी खरं म्हणून,
गावाने मिळून अरे गावाने केलाय रस्ता
पण तू जेव्हा सांगितलं तेव्हाच झालं ते.
म्हणजे अख्खं गाव याचंच आहे आणि
बरं ठीक आहे,
ना, सरपंच बोलल्यावर झालाय.
अख्खं गाव याचंच आहे. आणि
ये गाव मेरा है और इस गाव का मैं अजय है रे, अजय राव आहे रे.
हे सेल्फी स्टिक, हे सेल्फी स्टिक पकड जरा.
ओके ओके ब्रो, आम्हाला माहिती आहे, मोठा माणूस आहे तू.
हा मला जरा केस
तिकडे दाखवू शकत नाही, ते प्रायव्हसी चालू आहे त्यांची, त्यामुळे आम्ही दाखवू शकत.
प्रायव्हसी. अरे झुडपं बघ किती आहेत तिथं येड्या, तिथं टेंट टाका ना, आजा असतो तिथं.
इथे मगर मेली होती इथे.
वा, तर मगर मेली होती.
हो
कुठं कुठं
काय केलास तिला तू?
मेली होती, पंचनामा केला होता.
पण मगर मेल्याचा काय संबंध आहे पंचनाम्याचा?
पंचनामा करतात तरी पण मगर काय मुंगी मेल्या पण पंचनामा करतात.
हा येड्या, ते हे आहे संरक्षित काय केलंय त्यांनी.
का का पण कशी मेली होती?
काय औषध पडलं तुला तर,
कशी कशी मेली होती?
औषध पडलं नव्हतं.
काय औषध टाकलं असेल ना.
हा हा हा, ते गोळ्या गोळ्या टाकली ना त्याच्यानी, मासे मारायचे.
हा मासे मारायला. हा कातकरी
मी तर कोणी येतं का असं?
काय माहित, कातकरी वगैरे येत असते.
आपले
आमची कातकरी बोलतो.
<laughs> अरे ते समोसा तरी घ्या खायला.
या बघूया, चला इथं खाऊया की तिकडे जाऊन आतमध्ये खाऊया?
त्याला त्याला कुठल्या तरी पोरगीचा फोन आला.
पोरगीचा फोन आहे की ऑफिसचा फोन आहे?
तो बघ झाले आता पोरगीचा फोन आहे तो मस्तपैकी.
ऑफिसचा रविवारी कसला फोन? मग किती पोरींशी बोलतो तो.
हा आमच्यात रोमियो, आमच्यात मोठा रोमियो, त्याच्यात मित्र वगैरे काय दिसत नाहीत तो.
हा रोमियो बघा, हा रोमियो. हा
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है।
भावाला हे गाणं सूट होतं ना, पैसा है तो बडी बडी बडी.
पैसा नहीं है तो भाई फिर भी बड़ी बात है.
असो बडी बात.
आईला पैसा नसेल.
अरे हो बाते बरे. अरे हा गार झाला रे,
हे काय होतं?
सिनेमॅटिक.
चल ना मग खाऊ ना, चल ना.
गार होतो. हा उगत तिकडे जा इकडे जा करत होता.
दोघ जण समोसा काढताना हे तुम्हाला काहीतरी
समोसा आणलाय मस्तपैकी. कोणाच्या इथनं आणला जा?
क्वालिटी वाटते काय ना तुला
वेगळी गोष्ट वाटत असेल.
क्वालिटी येडे, क्वालिटीच बनवणाराचं शेफचं
क्वालिटीचा समोसा.
तो हाय समोसा किती रुपये रे?
नाव सांग ना.
हे किती रुपये समोसा तो? 18 रुपये ना?
तू खास आमच्यासाठी आणलाय?
पण ते दोन अंबानी ओपन करतात म्हणून त्यामुळे तुम्हाला तो समोसा किमती वाटत
असा जिवलग मित्र आहे
80 लाख, 80 लाखाचा वाटत असेल.
असेल, 80 लाखाचा वाटत असेल, कारण दोघं जण अंबानीच आहेत ना, याच्याकडे पण 80 लाख, याच्याकडे पण 80 लाख. यांना तर काय.
मला.
समोसा नकोय मला.
येड्या तू the less म्हणून ते 80 लाख झाले, नाही तर आयुष्यात मी
मग
हो
80 रुपये पण नसतात माझ्याकडे खिशात.
समोसा बघा.
पण गरीबाचा आहे हा समोसा.
संपवा तो.
हे आहेत ना दोघं ना समोसा खाते.
तुला नाही खायचा? तू एवढे का आणले?
मी जेवून आलोय ना.
एवढे का आणले?
मला वाटलं आपण असं.
अरे हे काय होतं?
हे काय हे बघ ना यार, काय फालतू यार, हे असं करता तुम्ही कॅमेरामॅन वर असं करता.
पाणी नाही आहे. पाणी आहे खाली, हात धुना खाली जाऊन.
तू मोबाईलला लावू नको ते. हा तुझी बायको खुश आहे
आता गाड बसेल आता. हा बोलतोय लग्न करून बघा, समजेल आयुष्य काय असतं.
मला. हो नाही, तो बोलतोय लवकर घरात जायला लागणार आहे.
मला एवढं इमोशनल झालोय आता मी, असं वाटतं आत्ताच उडी मारू काय नदीत.
एवढा उडी मार मग तू एवढा लागणार उतरव काय आहेस मग?
नाही, हा सांगतोय
तुझं होईल ना तेव्हा तुला समजेल घरात किती वेळेत
हा बरं,
आयला मग या वैभवला बरं आहे.
पोचायचं आणि किती नाही.
वहिनी बघतात ना व्हिडिओ? ठेवतोय.
मग मी कुठं, माझी बायको चांगली आहे.
वा
ए भाई का प्रेम, भाई का प्रेम, ए,
माझी बायको काय माझ्या
ए माझी बायको चांगली
ऐसा ऐसा पति मिलना चाहिए हर लड़की को.
मग ते तुझं ते बघितलेस ती मला बोलला 6 महिन्यानंतर माझं लग्न आहे.
कुठली? हो ती वारली. माझं लग्न
वारली म्हणतो, वारली म्हणतो
नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, यांचं बोलणं चुकीचं आहे.
तूच
कोण
याचं बोलणं
बोललास,
नाही हा,
चुकीचं आहे,
तू स्वतः बोललास.
यांचं बोलणं चुकीचं आहे.
याचं बोलणं चुकीचं आहे.
कोण वारलं नाही, सगळे जिवंत आहेत.
होणाऱ्या बायकोला आधीच पाय मारतोय.
शे, बरोबर नाही.
अजय पाय वाट लागली येड्या.
आयला
लग्नाळू माणूस आला नाही आमच्यात, चांगले बिन लग्नाचे फिरत होते इथं
माझ्या पाय नाही,
अजय, त्याला एक्सपिरियन्स सांग मला लग्नाचा, तू सांगून
तिघं.
माझं व्यवस्थित सगळं चालू आहे.
टाक.
मी खुश आहे माझ्या लग्नात मस्तपैकी.
असू दे.
थांबे, बंद कर आता, बंद कर. मग तो खरा खरा सांगेल ना.
आई गं. आई जरा काय केलं ना, 6 महिन्यात निखिल पण सांगेल आपल्याला खरी खरी कहाणी.
नाही, माझ्या आधी याचं वैभवचं येड्या
निखिल सांगेल. हा, माझं नाही, माझा अजून वयाच्या 32व्या वर्षी करणार आहे.
काळोख दाखवतो आम्हाला.
इकडे ना
अरे मग बोल ना, आम्ही काय ऐकतोय
तुम्ही
एक तर मी
तसंही.
हा दिसतोय तरी पण, हा दिसतोय याच्यातून व्हिडिओ मध्ये.
काळा, हा गोरा, ठीक आहे.
<laughs> म्हणजे मी दिसतोय आणि तू दिसतच नाही.
तू राहण्यात दिसत नाही ना, हा दिसत, तू दिसतोयस.
आई भावली तो.
हा गोरा बघ किती आहे, तुटी बिटी लावून आलाय मस्त,
तुटी नाही लावले, तुरटी लावले.
ती पाण्यात टाकतात,
तुरटी लावून आलाय तुरटी.
तुटी लावून आलाय.
हा, मी काय सावळा विठ्ठला तुझे हे मला
काळे पण म्हटलं तरी चालेल. हा देवातले देव काळे होते, आपण काय ते
बस कर बा.
मग मी पण माझं मन काळच आहे,
बापरे, बघ भाऊ बघ ना,
हे बरोबर नव्हतं, हे चुकलंय तुझं.
काय बोलला बघ, माझं मन काळच आहे.
माझं मन काळ
माझं मन गोरा आहे बोल.
कशी कबुली देतोस रे अशी डायरेक्ट खरं खरं ती? हा
माझं मन काळ आहे पण आतून स्वच्छ आहे.
मन एकच असते रे सगळीकडे, स्वच्छ काळे एकच झालं.
खायला मन काळा आहे आणि आतून स्वच्छ आहे म्हणतो.
अरे कहना क्या चाहते हो?
मग काळ असतं मन.
नक्की फिल्टर लावलास काय?
मग
त्याला काहीतरी वेगळं बोलायचंय, पण तो व्हिडिओ चालू आहे म्हणून काय काहीतरी चुकी.
ए कट कर कट कर कट कर त्या डोंगरात
ती झाडं कोणाची आहे एवढी लाईनीत लावलं नाही ती?
केतकर केतकर
का अजय रे,
तुझीच आहे. तेरकर तेरकर
तेरकर.
जा वर कर तिथे जाऊन जा.
तेरकर तेरकर बोलला, तेरकर केतकर नाही, तेरकर तेरकर बोलला.
तेरकडची आहे ती झाड
तेरकरची आहे.
हे जे डोंगर
निखिल.
निखिल निखिल बालाजी
आपल्या
दिसतात ना,
तेरकर.
इलाक्यात नाव, आपण अजयच्या इलाक्यात आहोत, लक्षात घ्या.
हे जे डोंगर दिसतात ना, ते nikhil terkarच्या वडिलांनी इथे येऊन विकत घेतलेले आहेत.
बापरे, दाखवणार आता, दाखवणार मुद्दाम दाखवणार आता.
दाखव दाखव दाखव.
त्याला फेकू नका जास्त येड्या, वाटणार नाही खरं याचं.
हे बघा, बापरे,
हा पाईप कोणाचा आहे?
तो गव्हर्नमेंटचा आहे.
नाही, गव्हर्नमेंट नाही,
मग तुझा?
माझा आहे.
तो prathmesh bhalekar.
अरे गव्हर्नमेंटच त्यांची आहे.
अरे.
हा, सॉरी हा यार.
गव्हर्नमेंटच त्यांची आहे.
नाही, खरं खरं हिला काय हिसका आहे म्हणजे हिचा ह्याचाच आहे ना.
अजय पण आता त्याला कलर मारायला आला आहे पाईपाला.
तुला असं वाटत नाही मला जर अजयच्या आपण शेजारी राहिलो असतो तर आपण अमीर असतो?
काय फक्त
आरामात, मी तर लय डबल असलो असतो.
भावांना पैसे हे त्यामुळे.
नाही, आपण अजयकडे कामाला असतो.
हा, कामाला असतो मला वाटतं. नाही नाही, अमीर पण बनवलं असतं कारण त्याच्या साईडचे राहणारे लोक अमीर
हा, आमिर बनवणार.
सगळे अमीर आहेत.
अमीर होतात.
कोण अमीर झालंय?
हा, जसं की निखिल, जसं की
कोण अमीर झालंय?
आहेच, बरोबर आहे निखिल
निखिल
मी झालोय अमीर, मी
काहीतरी.
तुझ्या बरोबर फिरूनच तो आमिर झाला.
झालोय अजयच्या नादात राहून मी अमीर झालोय.
बघ,
म्हणजे बघितलं ना, कबूल केला ना त्यांनी
पण तुला भालेकर
कबूल केला नाही.
की आमिर आहे तो.
हा
त्या पोरगीला बघायचे ना, चल.
हा, हे कटा आणि पुढलं होतं आता.
मोबाईल टाकल.
एक काय झालं माहिती काय, तुमच्या बरोबर आलो आणि ते फ्लो फ्लो मध्ये आलं, नाही तर माझ्या मनात पण असं येत नाही कधी.
म्हणजे तू निखिलच्या संगत राहून असं येतं असं होतं
मी
नाही,
मनाचं
नसतो, prathmesh
प्रथमेश.
हे
bhalekar जास्त असतो.
तुझं नाव लय बेकार आहे.
माझंच नाव घेतलं.
पोरींच्या बाबतीत तुझं लय घाणेरडं आहे.
कट करून टाका हे, कट करून टाका.
एडिटर काय साध्या फुकटचा एडिटर, फुकट मध्ये एवढं किती कामं करायची?
पोरीना माहिती मी किती संस्कार आहे.
काय काय काय
संस्काराचं स पण नाही तुझ्यात.
संस्कार.
जास्त खोटं बोलशील ना, खाली जाशील.
इकडे वर ये, मोबाईल घेऊन जाशील, बाकी काय नाही. इकडे वर ये तू.
चला आता.
हा, अजय आता गेलाय याला घरी गेलाय. त्याला काहीतरी 7-8 लाखाची छोटी डील आली होती, ती करायला गेलाय तो.
हो. ते त्याच्यासाठी किरकोळ आहे, पण बोलतो होतील मला, म्हणून तेवढे 7-8 म्हणजे त्याला पॉकेट मनी याला.
हो, छोटे मोठे, हो, छोट्या मोठ्या खर्चासाठी तो बोलला जरा जायला लागतं असं छोट्या मोठ्या डील करायला. तर मुला बाळांवाला जो माणूस आहे
चला
हो.
त्याला जायला लागतं. आता टाइमपास करून झालाय,
या लोकेशन वर टाइमपास करून झाला आमचा.
बघूया आता दुसरं काय लोकेशन भेटतंय काय. काय शोध शोध चालू आहे आमचा.
शोध मोहीमवर आहोत आता. तुम्हाला पण कुठले असे जर चांगले चांगले लोकेशन माहित असतील चिपळूण खेडमध्ये, तर तुम्ही पण आम्हाला कमेंट करा, कमेंट करून सांगू शकता की या लोकेशनला बाबा तुम्ही.
कमेंट करा. चला
हो, आम्ही त्या ठिकाणी
चला,
आम्ही जातो. लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा.
भेटूया.
हा बेल आयकॉन वाजवा.
वाजवा. बरोबर.
चला तर मग भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये लवकरच.
बाय बाय. आणि असते रे.
Bye bye.